चारों तरफ है मेरे ही चर्चे, होठों पे है बस मेरा नाम.
मला हे कळना लोकांना शाहरुख खानचा प्रॉब्लेम काय आहे भाई. म्हणजे त्याचा एक फोटो सध्या चर्चेचा विषय ठरला. म्हणजे तो बघितला असेल तुम्ही फोटो, तीन शेंड्यावाला इकडे जातो तिकडे जातो वर एक जातो. मला प्रो सांगा तुम्हाला प्रॉब्लेम काय? कुठल्या तरी महारथीने शाहरुख खानच्या इंस्टाग्राम अकाउंटवर गेला, कमेंट बॉक्समध्ये जी आय एफमध्ये जाऊन त्याने ती काशी गेली, तो फोटो कमेंट केला आणि त्या फोटोला त्या जी आय एफला एवढ्या लाईक आल्या, एवढ्या लाईक आला आणि तो फोटो एवढा तुफान गाजला ना, तुफान गाजला. हे बघून आपल्या शाहरुख भाईंना लय त्रास आला. म्हणजे तो म्हणला अरे एवढा घाण फोटो माझा माझा, म्हणून त्यांनी जी आय एफमध्ये जाऊन तो फोटोचा ऑप्शन बंद करून टाकला, तो फोटो काढून टाकला. पण आपली जनता एकदम हुशार, पोरं हुशार, त्याच्या आधीच पोरांनी अल्टरनेट ऑप्शन शोधून ठेवला होता. कमेंट बॉक्समध्ये जाऊन डॉट डॉटनी शाहरुख यांचे त्यांनी तो हकला शाहरुखचे फोटो कमेंट बॉक्समध्ये टाकायला चालू केला आणि तो एवढा व्हायरल झालाय सध्या, सगळीकडे ट्रेंड झालाय. मी तुम्हाला सांगतो काय शाहरुख खान करता त्याला असं फरक पडणार नाही. कालच त्याला नॅशनल अवॉर्ड मिळालाय, नॅशनल, कळलं का, विभागून मिळालेला आहे. काय फरक पडलाय?